सत्यासाठी निर्भीड लढा. आपण पाहत आहात माझा रायगड LIVE, निर्भीड आणि निपक्षपाती वाहिनी, रायगडकरांचं हक्काचं व्यासपीठ. मुख्य संपादक राज वैशंपायन.
शिवसेना नागोठणे शहर प्रमुखपदी नुकतीच संतोष चितळकर यांची नियुक्ती करण्यात आली. नागोठणे येथील रुची हॉटेलमध्ये छोटेखानी कार्यक्रम रोहा तालुका अध्यक्ष मनोज कुमारजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळेस रोहा तालुका उपाध्यक्ष मनोज खांडेकर, रोहा तालुका सरचिटणीस मंदार कोतवाल, विभाग प्रमुख प्रवीण टाडकर, उपविभाग प्रमुख आकाश मडवी आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळेस मनोज कुमार शिंदे यांनी संतोष चितळकर यांची शहर प्रमुखपदी निवड केल्याचे जाहीर केले. या निवडीमुळे संपूर्ण नागोठण्यामध्ये आनंद व्यक्त होत आहे. संदेश गायकर सह राज वैशंपायन, ब्युरो रिपोर्ट, नागोठणे.
निधी दिला होता, पण त्या निधीचा उपयोग शून्य झाला. कारण सगळ्याचा विचार केला तर आमचं संघटन काय त्या पद्धतीने सक्षम संघटन नव्हतं. कारण काय, नवीन पक्ष, नवीन पक्षात आता सगळे जुने पक्षामध्ये सगळे जण झाले, त्या नवीन पक्षात येणारे कार्यकर्ते तेवढे सक्षम असतील असं वाटत नव्हतं. त्यामुळे आम्ही छोटासा रोपटा लावण्याचा प्रयत्न केला, किती हे होतंय बघ नाहीये. त्यामुळं आपण जर एकत्र आलो चांगल्या तऱ्हेने तर यातलं संघटन निश्चित बदलू. जी काय नागोठण्यामध्ये जी काय परंपरा आहे या परंपरेमध्ये कुठंतरी बदल तुमच्या नेतृत्वाने करता आला तर आपल्याला बऱ्याच पद्धतीने करता येईल. कारण आता जवळजवळ आपण एक वर्ष झाले ग्रामपंचायत इलेक्शन होऊन, एक वर्ष, आता 4 वर्ष झाले, 4 वर्षात असा बदल करायचा आहे की तुमच्या नेतृत्वामध्ये, तुमच्या ह्याच्यामध्ये, तुमच्या ताकदीत ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन करण्याची ताकद तुमच्यामध्ये आली पाहिजे. आणि हीच इच्छा घेऊन तुम्हाला माझ्याबरोबर यावं लागेल. ते आपल्याला नेतृत्व करायचं आहे तर ग्रामपंचायतीमध्ये परिवर्तन असेल, ग्रामपंचायतला पाहिजे, कुठल्या तरी गोष्टीमध्ये आपण पुढे ॲग्रेसिव्ह असला पाहिजे, चांगल्या विकास कामात आपण असला पाहिजे. या गोष्टी आपण एकत्र येऊन पुढे करता येईल. या पद्धतीने आपल्याला सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. निश्चित संतोषचं मी निश्चित सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. आणि गेला तर तुम्ही कधीच पुढे सक्सेस होऊ शकत नाही, कारण याच्यात स्टेप्स आहेत. या स्टेप्सप्रमाणे तुम्ही गेलात तर तुम्ही पुढे जाणार, नाहीतर तुम्ही आहे तिथंच राहणार, त्याच्यावरती कधी जाऊ शकत नाही तुम्ही. कारण तुम्हाला जर तुमचा विकास करायचा आहे, तुमचं ध्येय करायचं आहे, तुमच्या गावाचा विकास करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन सगळ्यांना मान सन्मान देऊन एकत्र राहावं लागेल. कुठंतरी कुरबुरी होतात, कुठंतरी थोडं होतात, ते सॉर्ट आउटही करण्याचा प्रयत्न करता येतं. सगळ्याच गोष्टी हातापायाची बोटं काही सारखी नसतात, त्याप्रमाणे सगळीच माणसं सगळ्या विचाराची सारखी असतात.